राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहम् अव्ययं विवस्वान् मन्ववे प्राह मुनिरिक्षावकवे ब्रवीत. मग म्हणे देव अगा पंडुसुता, हाची योगु आम्ही विवस्वता, कथिला परिते वार्ता बहुवा दिवसांशी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरिभाविक हो. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या प्रत्येक ओवीचा भावार्थ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू असलेली ही भावनिरूपणमाला, दैनंदिन भावनिरूपणमाला गेल्या अठ्ठावीस ऑक्टोबरपासून ते कालपर्यंत यामध्ये थोडासा विश्राम पडला. विश्रामाचं कारण असं की जगामध्ये प्रचंड थैमान घातलेला हा महाभयंकर राक्षस कोरोना, या कोविड नाईन्टीन या आजाराची लागण झाली आणि त्यातून बाहेर पडण्याकरता एवढा कालावधी गेला. भगवान पंढरीश परमात्मा माऊली ज्ञानोबाराय तथा जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या कृपेने यातून यशस्वीपणे सर्वजण बाहेर पडलोत. आणि हा ज्ञानोबारायांचा प्रेमी भक्त, तुकोबारायांचा अनुयायी पुन्हा एकदा ज्ञानेश्वरीच्या सेवेमध्ये आणि ज्ञानोबारायांच्या सेवेमध्ये हजर झालेला आहे. भाविक हो, आजपासून पुन्हा आपण परमात्म्याची जशी इच्छा असेल तसं दररोज भेटण्याचा प्रयत्न करणार आहोत यूट्यूबच्या माध्यमातून. बघूया, सत्यसंकल्पाचा दाता नारायण, संकल्प आपला पूर्ती करण्याची जबाबदारी परमात्म्यावर सोडून आजच्या या निरूपणाला आपण आरंभ करूया. चतुर्थ अध्यायाच्या पंधराव्या ओव्या संपलेल्या आहेत आणि सोळाव्या ओवीपासून आज आपण निरूपणाला आरंभ करत आहोत.
भगवान अर्जुनाला ही गीता पूर्वी मी कुणाकुणाला सांगितली, कुणी कुणी समजून घेतली, कशी समजून घेतली या संदर्भातलं विवेचन सांगू लागलेले आहेत. भगवान म्हणतात, मग देव म्हणे आगा पंडुसुता, हाची योगू आम्ही विवस्वता, कथिला परिते वार्ता बहुवा दिवसांची. भगवंत सांगतात, हे अर्जुना, मग देव म्हणे आगा पंडुसुता, हे पंडुसुता अर्जुना ऐक, हाची योगू आम्ही विवस्वता, कथिला परिते वार्ता बहुवा दिवसांची. पूर्वी आम्ही हा गीता नावाचा सुंदर ग्रंथ, गीता नावाचं सुंदर तत्वज्ञान कुणाला सांगितलं होतं तर सूर्याला सांगितलं होतं, विवस्वानाला सांगितलं होतं. परंतु ही जी गोष्ट आहे सूर्याला सांगितलेली, या गोष्टीला खूप दिवस झाले बाबा. बरेचसे त्याच्यानंतर आपल्या ग्रामीण मराठी भाषेमध्ये सांगायचं झालं तर त्यानंतर बरंचसं पाणी पुलाखालून वाहून गेलेलं आहे. खूप दिवस झालेले आहेत आणि बऱ्याच दिवसानंतर हे तत्वज्ञान पुन्हा सांगावं अशी माझी प्रवृत्ती झालेली आहे. पुढे भगवान सांगतात, मग तेने विवस्वते रवी, हे योग स्थिती आघवी, निरुपिली बरवी मनुप्रती. मग पुन्हा काय झालं, मग त्या विवस्वान सूर्यानं त्या योगाची महती, किंबहुना तो योग मनुला सांगितला, उत्तम प्रकारे त्या योगाची माहिती मनुला सांगितली. आणि मग मनून काय केलं, मनूने आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाक्वा उपदेशिली, ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हेगा. आणि मग पुन्हा काय झालं, म्हणून आपला मुलगा इक्ष्वाकू यालाही सुंदर प्रमाणे सांगितली. ती सांगण्याच्या अगोदर म्हणून आपण अनुष्ठिली, म्हणून योग्य प्रकारे स्वतः त्याचं अनुष्ठान केलं, ती स्वतः योग्य प्रकारे समजून घेतली आणि योग्य प्रकारे समजून घेतल्याच्या नंतर आपला पुत्र इक्ष्वाकू याला सांगितली. आणि याप्रमाणे ही गीतेची परंपरा सुद्धा मुळापासून विस्तारलेली अर्जुना.
मग मला कशी माहिती नाही? अर्जुनाला प्रश्न पडणं साहजिक आहे. आणि भगवंत हा एक असा मानसशास्त्रज्ञ आहे की अर्जुनाच्या मनामध्ये, अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये काय प्रश्न पडू शकतात याचं अचूक आकलन भगवंताच्याकडे होतं. आणि म्हणून भगवंतानी लगेच त्यांनी प्रश्न विचारण्याच्या अगोदरच कसं काय अर्जुनापर्यंत पोहोचलं नाही हे आतापर्यंत, त्याची कारण मीमांसा भगवंतांनी सांगितली. यवं परंपरा प्राप्तम मिमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्टः परंतप. मग आणि काही या योगाते राजर्षी जाहले जाणते, परी तेथोनी आता सांप्रते नेनी जे कोणी. मग पुढे म्हणतात, पुढे आणखी भरपूर अशा निष्काम राजर्षींनी या योगाला जाणून घेतलं. जाणले जाहले जाणते, जाणते झाले राजर्षी, अनेक राजर्षींनी जाणून घेतलं. पण पुढं काय झालं, पुढं परी तेथून आता सांप्रते नेनी जे कोणी, पण आता कोणाच याला जाणून घेतलं नाही, कोणीच याला जाणत नाही, कोणीच याला समजून घेतलं नाही. आणि मग काळाच्या ओघामध्ये याचं ज्ञान लुप्त झालं. जे प्राणी या कामी भरू देहाची बरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. काय झालं? जे प्राणी या कामी भरू, प्राण्यांच्या अंतःकरणामध्ये काम भरला बुवा, भोग उपा भोगवासना ह्या प्राण्यांच्या अंतःकरणामध्ये अशा काय म्हणता येईल त्याला ठासू ठासू भरल्या. आणि मग असं झाल्यामुळं काय झालं, भोगवासनेमध्ये देहाचं भरण पोषण करण्यामध्ये देहाची बरी आदरू, देहाचाच आदर वाटू लागला, देहच महत्वाचा वाटू लागला, देहावरच प्रेम निर्माण झालं. आणि म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. जिथं देह महत्वाचा वाटला, जिथं कामवासना प्रबळ झाल्या, तिथं काय झालं, माऊली ज्ञानोबाराय सांगतात तिथं असं झालं की आत्मबोधाचा विसर पडला.
आणि विसर पडला आत्मबोधाचा की मग काय महाराज, आत्मबोधाचा विसर पडल्याच्या नंतर, देह कामना महत्त्वाची झाल्याच्या नंतर माणसाच्या बुद्धीमध्ये आत्मज्ञानाविषयी, आत्मदर्शनाविषयी मुमुक्षुता राहत नाही. आणि मग असं झाल्यानं काय होतं, असं झाल्यानं फक्त ऐहिक भोगाच्या मागं, ज्याला पाश्चात्य संस्कृतीमध्ये मटेरियालिझम असा शब्द आहे, त्या मटेरियलिझमच्या माणूस मागे पळतो आणि मग आत्मसुख, आत्मसमाधान, आत्मदर्शन या ज्या अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या गोष्टीकडे मनुष्याचं दुर्लक्ष होतं, किंबहुना मनुष्य तिकडे पाहतच नाही. पुढे ज्ञानोबाराय काय म्हणतात बघा, आज आव्हाटली आस्ता बुद्धी विषय सुखची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आस्था बुद्धी आडमार्गाला लागली आणि विषय सुखाची परमावधी, प्राणी विषय वासनेच्या, विषय सुखाच्या वासनेच्या परमोच्च अशा नादाला लागले. म्हणजे विषय सुख सोडून जगामध्ये दुसरं काही सुखावह आहे याचा त्याला विसर पडला, किंबहुना याच्यावर त्याचा विश्वासच राहिला नाही. आणि मग काय झालं तर जीव तैसा उपाधी आवडे लोका, देहादिक प्रपंच आणि या देहादिक प्रपंचातील जे व्यवहार आहेत, जीवदशेच्या उपाधीला प्राप्त झाल्याच्या नंतरचे जे व्यवहार आहेत ते व्यवहार लोकांना आवडू लागले. आणि मग ते व्यवहार आवडायला लागल्यामुळे झालं असं की भगवंत आवडायचा कमी झाला बुवा. पुढे एरवी तरी खवणे यांचा गावी पाटावे काय करावी, सांगे जात्यंधारवी काय आथी. ज्ञानोबारायांनी एक दृष्टांत दिला इथं. एरवी तरी खवणे यांचा गावी, नागव्या लोकांच्या गावामध्ये पाउटावे काय करावी, कपड्याच्या दुकानानं काय करावं तिथं, तिथं कपड्याचं दुकान, वस्त्राचं दुकान काय उपयोगाचं आहे तिथं, काहीच उपयोगाचं नाही. दुसरं सांगितलं, जन्मांध माणूस आहे, जन्मल्यापासून ज्याची दृष्टी गेलेली आहे, अशा जातेंद जन्मांध माणसाला सूर्याचं महत्त्व काय बाबा? काय करेल सूर्य त्याच्यासाठी? सूर्य जगाला सगळं दाखवतो खरंय, पण जातेंदाला त्याला नाही दाखवू शकत. पुढे माऊली काय म्हणतात बघा, का बहिरयांचा स्थानी कवन गीता ते मानी, की कोल्हया चांदणी आवडी उपजे. माऊली सांगतात, बहिऱ्यांच्या सभेमध्ये एक माणूस गाणं गाऊ लागला. कोणाच्या सभेत? बहिऱ्यांच्या. मग या बहिऱ्यांच्या सभेमध्ये गाणाराला किती महत्त्व प्राप्त होईल? कवन गीता ते मानी, त्या गीताला कोण मानील बुवा? का मानणार नाही? अरे ऐकूच येणार नाही तर मानतील कसे? ज्याची श्रवण इंद्रिय काम करतात त्याच्यासाठी गीत महत्वाचं आहे. ज्याची श्रवण इंद्रिय काम करत नाहीत त्याला गीत काय करेल, नाही का? आणि मग पुढे माऊली अजून एक प्रश्न विचारतात. काय प्रश्न? की कोलया चांदणी आवडी उपजे. चांदण्याचं सौंदर्य आणि त्याची आवड एखाद्या कवीला निर्माण होईल. तो कवी त्या चांदण्याची स्तुती करेल, त्या चांदण्यामध्ये मिळालेल्या आल्हादाचं वर्णन करेल, वेगवेगळ्या उपमा देऊन आपल्या शब्द चातुर्यानं, आपल्या उपमा चातुर्यानं त्या प्रसंगाला आणि अजूनच नटवून टाकेल. सगळं होईल, निश्चित होईल. पण पण त्या कवीच्या जागी जर कोल्हा असेल तर काय होईल? त्याला चांदणं आवडेल? आवडेल का? नाही आवडायचं. मग काय होईल? तो चांदण्याचा तिटकारा करेल. कशाला चांदणं पडले? आपल्याला चोरून इकडं तिकडं ऊस शेंगा खायच्या, ते चांदणंच पडून बसलं, नाही का? तो आहेर करेल चांदण्याचा. पुढे ज्ञानोबाराय काय म्हणतात बघा, पै चंद्रोदया अरोते जयांचे डोळे फुटती असते, ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती. काय म्हणतात बघा ज्ञानोबाराय, चंद्रोदय होण्यापूर्वी ज्यांच्या डोळ्यांना दिसत नाही असे कावळे चंद्राला ओळखतील का? चंद्रोदय झाला काय, नाही झाला काय, चंद्राची शीतलता त्यांच्या अनुभवाला कधी यायचीच नाही. चंद्राचं सौंदर्य त्यांच्या अनुभवाला कधी यायचंच नाही. का? कारण त्याच्या उदयाच्या आधीच यांच्या डोळ्यांना दिसायचं बंद होतं. काय उपयोग आहे चंद्रोदय त्यांच्यासाठी, नाही का? पुढे काय म्हणतात ज्ञानोबाराय बघा. तैसे वैराग्याची शिवण देखती, जे विवेकाची भाष नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. सुंदर विचार भगवंतांनी मांडला. वरची सगळी उदाहरणं कुणासाठी? तर जे वैराग्याची शिवण देखिती, ज्यांना वैराग्यरूपी नगराच्या जे शिवेला सुद्धा गेले नाहीत, ज्यांनी सीमाच बघितली नाही त्या वैराग्य नगराची, ज्यांच्यामध्ये विवेकाची भाषा ज्यांना माहिती नाही, ज्यांना विवेक कशाला म्हणतात हेच कळत नाही, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. ते मूर्ख लोक मला ईश्वराला केव्हा येऊन मिळतील असा प्रश्न भगवंताने अर्जुनाकडे केला आणि माऊली ज्ञानोबारायांनी तो आपल्याकरता निरूपण केला. पुढे <clears throat> कैसा नेनो मोह वाढिनला, तेने बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणून योगु हा लोपला लोकी ये. हा मोह कसा वाढला कोण जाणे, पण या मोहामुळं पुष्कळ वेळ वाया गेला. तेने बहुतेक काळू व्यर्थ गेला आणि म्हणून योग हा लोपला लोकी ये. आणि म्हणून या लोकामधून हा योग, हे गीता नावाचं तत्वज्ञान लोप पावलं अर्जुना, असं भगवंतांनी या ठिकाणी सांगितलं. सयवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेती रहस्यं हे तदुत्तमं. तोची हा जी आता तुझ प्रती कुंती सुता सांगितला आम्ही तत्वता भ्रांती न करी. तोच हा कर्मयोग अर्जुना तुला आज खरोखर सांगितला. आता सर्व संशय तो अंतःकरणामधून टाकून दे आणि सर्व संशय अंतःकरणता अंतःकरणामधून टाकून देऊन एक विश्वास तू माझ्या वचनावर ठेव.
हे जीवीचे निजगुज परिकेवी राखो तुझ, ते पडियेसे तू मज म्हणून या. अर्जुना ऐक, मनातील गहन रहस्य आज मी तुझ्या पुढं सांगून ठेवलं, तुझ्यापासून लपून ठेवलं नाही. त्याचं एकच कारण आहे, तू माझा अत्यंत आवडता आहेस. तू पढियेसे मज म्हणून या. पढिये म्हणजे आवडते. तू मला मनापासून आवडतोस, माझा सर्वात आवडता आहेस. किती आवडता, जे लक्ष्मीला सांगितलं नाही, जे सनकादिकाला सांगितलं नाही ते तुला सांगतोय, जे माता पित्यांना सांगितलं नाही हे अर्जुना आज तुला सांगतोय. तू किती आवडता असला पाहिजेस कल्पना कर फक्त. पुढे भगवंत काय म्हणतात, तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेची चितकळा धनुर्धरा. अर्जुना तू प्रेमाचा पुतळा आहेस, तू भक्तीचा जिव्हाळा आहेस. आणि एक सांगू तुला, मैत्रीचा जीव, मैत्रीचं सर्वस्व तू आहेस. आणि म्हणून तुला हे सांगितलं बरं का धनुर्धरा, तू अनुसंगाचा ठावो, आता तुझ काय वेचू जावो, जरी संग्रामारूढ आहो जाहलो आम्ही. हे अर्जुना ऐक, तुझा आणि माझा संबंध अत्यंत विश्वासाचा, निकटचा आहे, त्यामुळं तुझी फसवणूक कशी करावी. हे बघ, जरी आम्ही युद्धाला सज्ज झालो आहोत तरी सुद्धा तरी सुद्धा तरी नावे कहे सहावे, गाजा बज्जही न धरावे, परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे अथी. हे अर्जुना, क्षण मात्र हे सगळं बाजूला ठेव आणि थोडीशी तुझी गडबड न करता जे अज्ञान आहे, जे तुझ्या अंतःकरणामध्ये आहे, ते अज्ञान दूर केलं पाहिजे. अज्ञान दूर झाल्याशिवाय योग्य मार्ग दिसायचा नाही. मोह तुझ्या अंतःकरणामध्ये कमाल वाटली. जेने संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचाचा ठाओ फेडिला, तो अर्जुन मोहे कवळीला क्षणा माझी. एका क्षणामध्ये मोहानं तुला कवटाळून टाकलाय. मोह कशामुळे निर्माण होतो? मोह अज्ञानामुळे निर्माण होतो.
आणि त्या अज्ञानामुळं मोहाची निर्मिती तुझ्या ठिकाणी झालेली आहे. तो मोह मी घालवला पाहिजे. भगवंत अर्जुनाचा मोह घालवण्याकरता अर्जुनाला भरपूर मार्गदर्शन करणार आहेत. पूर्वी अर्जुनानं विचारलं, अर्जुन वाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेत्वद्विजानीयां त्वमादो प्रोक्तपाणिती. पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वैद्यनाथ भगवान की जय. श्री संत जगमित्र नागो महाराज की जय. मुकुंदराज स्वामी महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. भाविक हो, आज इथं थांबूया आणि उद्या आपण या चौथ्या अध्यायाच्या बत्तीसाव्या ओळीपासून पुढचं चिंतन आरंभ करूया. आपण खूप सह साथ साथ दिली, आपण खूप शुभेच्छाही दिल्या आणि म्हणूनच माऊली ज्ञानोबारायांच्या या वाङ्मयाची सेवा करण्याचं सौभाग्य आणि एक काय म्हणू त्याला संधी प्राप्त झालेली आहे. त्या संधीचं सोनं माझ्यासारखा ज्ञानोबारायांचा सेवक, तुकोबारायांचा अनुयायी सोडील कसा, नाही का? आपण असेच साथ द्या, आपण असंच या ज्ञानामृताचं, भक्ती अमृताचं श्रवण करा आणि मला प्रोत्साहन देत राहा. भाविक हो, उद्या परत भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.